मोदी सरकार आणि राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अंमली पदार्थांच्या विरोधात ठोस पावले उचलली आहेत. देशाची भावी पिढी अंमली पदार्थांच्या आहारी जाऊ नये या उद्देशाने झिरो टॉलरन्स नीती सुरू करण्यात आली.
जे काही ड्रग्सच्या संदर्भातली परिस्थिती आहे त्याच्यावर राज्य सरकार इफेक्टिव्हली कारवाई करते आहे. अजून बरेच काळ ही कारवाई करत राहावी लागेल. आमचा झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. जो कोणी याच्यामध्ये सापडेल, पोलीसवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल, अजून कोणी हॉटेलवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल. ही अतिशय कडक कारवाई चाललेली आहे, कारवाई तशीच सुरू राहणार आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात ड्रग्ज फ्री महाराष्ट्र अभियान सुरू करण्यात आले. या अभियानातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये छापेमारी करण्यात आली. अंमली पदार्थांच्या तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात आली. यात सर्वात मोठं यश आलं ते पुणे पोलिसांना. त्यांनी देशातील सर्वात मोठे ड्रग्ज रॅकेट उघड केले. 4000 कोटींचे ड्रग्ज जप्त करून 8 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. महायुतीच्या सरकारने तब्बल 24,000 लोकांवर कारवाई केली आहे. अंमली पदार्थ मुक्त महाराष्ट्र करून एक प्रगत महाराष्ट्र घडवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस कटिबद्ध आहे.